नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करते. आज आपण करणार आहोत श्रावण घेवडा किंवा बीन्स ह्याची झटपट होणारी आणि चटपटीत चमचमीत अशी भाजी. आता आपण बघणार आहोत ह्या भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे. हा आहे श्रावण घेवडा, साधारण पावशेर श्रावण घेवडा आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे फोडणीचं साहित्य, जिरं, जिरं, मोहरी, हिंग, चार ते पाच हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, त्यानंतर खोबरं, कोथिंबीर, लिंबाचा रस, थोडीशी साखर म्हणजे साधारण एक चमचा साखर, चवीपुरतं मीठ म्हणजे साधारण एक चमचा मीठ आपण घालणार आहे आणि पाव वाटी तेल. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी साधारण पाव वाटी तेल घालणार आहे. हे मी लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल वापरते. जेव्हा आपण स्टीलची कढई वापरत असतो तेव्हा एक टीप लक्षात ठेवा की स्टीलची कढई पूर्ण तापल्यावर त्यात तेल घातलं तर तेलाचा पटकन धूर होतो, म्हणून कढई तापायला ठेवली की लगेचच त्यात तेल घालायचं, म्हणजे धूर होत नाही. तेल तापल्यानंतर बाकीचे सगळे आपण फोडणीचे इन्ग्रेडियंट त्यात घालणार आहे. तेल तापतंय, गॅस मोठाच ठेवलाय सुरुवातीला, नंतर मीडियम फ्लेमवर आपण भाजी करणार आहे. हे पहा, आता तेल तापलेलं आहे, आपण ह्यात घालणार आहोत मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये घालायचे थोडंसं जिरं. आता आपण घालणार आहोत मिरची. मिरची घातली की लगेच कढीपत्ता घालायचा, म्हणजे मग मिरची आपल्या अंगावर उडत नाही. मिरची कधी फक्त एकटीच मिरची त्यात घालायची नाही, त्याच्याबरोबर दुसरं काहीतरी घालायचं, म्हणजे मिरची तेलात टाकल्यावर ती फुटून आपल्या अंगावर उडत नाही.
आता आपण ह्यात घालणार आहोत पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि आता हा चिरून ठेवलेला श्रावण घेवडा आपण ह्याच्यात घालणार आहोत. ही भाजी करत असताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, परतूनच ही भाजी आपण करणार आहोत. आता मी गॅस मीडियम केलेला आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचंय. आणि आता ह्याच्यावर आपण एक मिनिटासाठी फक्त झाकण ठेवणार आहोत. पाणी अजिबात घालायचं नाहीये. त्या श्रावण घेवड्यात जे काही पाणी असतं भाजीचं तेवढ्या पाण्यावरती शिजते. खूप पटकन होणारी आणि खमंग चटपटीत अशी ही भाजी आहे. फार काही इन्ग्रेडियंट्स लागत नाहीत. अगदी ही भाजी बाकीचे काही कांदा टोमॅटो न घालता का करायची, तर त्या श्रावण घेवड्याची जी मूळ चव आहे ती ह्या भाजीला खूप छान येते, म्हणून आपण ही आणि परतून पटकन होती, फार काही त्याला वेळ लागत नाही. एक मिनिटभर झाकण ठेवलं की ही भाजी आपली तयार होते. हे पहा, आता दोन मिनिटं आपण ही झाकण ठेवलं तर ह्याच्यावर आता ही भाजी छान शिजली आहे, त्याचा किंचित रंग बदललाय. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत मीठ, एक चमचा मीठ आणि साधारण एक चमचा साखर. हे घालून परत एकदा छान परतून घ्यायचंय. आणि ह्यामध्ये आपण घालणार आहोत आता अर्ध्या लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. अगदी किंचित परतायचे, फार वेळ नाही. आता ही भाजी आपली तयार झाली आहे. आता ह्यात घालणार आहे सुकं खोबरं.
आणि कोथिंबीर. आता मी गॅस बंद केलेला आहे. झाली ना अगदी झटपट भाजी तयार. अशी गरमागरम भाजी आणि गरमागरम पोळी, मस्त छान चमचमीत चटपटीत, अगदी लहान मुलांना सुद्धा आवडेल अशी ही भाजी आहे. हे पहा, ही झाली आपली श्रावण घेवड्याची भाजी तयार. अगदी झटकन चटपटीत चमचमीत अशी ही भाजी सगळ्यांनाच आवडेल अशी, आणि अगदी पुरुषांना सुद्धा करता येईल, कारण ह्याला कुठलंही वाटण घाटण किंवा फार काही तयारी अशी नाहीये, त्यामुळं पटकन तयार होणारी चटपटीत चमचमीत अशी ही श्रावण घेवड्याची भाजी. हॉटेलमधलं खायचं किंवा मेसमधलं खायची जर मुलांना कंटाळा आला असेल तर असं नोकरीनिमित्त बाहेर राहणारे पुरुष सुद्धा ही भाजी पटकन छान करू शकतात. माझी ही रेसिपी आवडली असेल तर आऊचा खाऊ ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील.